Hi everyone, welcome back. I hope तुम्ही सगळेजण खूप छान असणार आहेत, मजेत असणार आहेत. तर आज आहे फ्रायडे. मी जॉबवरून जाऊन आलेली आहे, वियानलासुद्धा डेकेअरमधून घेऊन आले आणि आता मी खूप छानपैकी रेडी होऊन निघालेली आहे बड्डे party ला. तर माझी फ्रेंड आहे, तिच्या हजबंडचा आज वाढदिवस आहे आणि त्यामुळे ते आज party थ्रू करतात. आणि मी तर म्हणेन माझी फ्रेंडपेक्षा वियानच्या फ्रेंडचे आईवडील आहेत ते आणि वियानमुळेच आमची ओळख वगैरे झाली. आणि येस, तर आता आम्ही निघालो आहेत. तर 8 वाजत आलेत. प्रशांतचं वेट करतोय, प्रशांत अजून आलेले नाही. तर एकदा का प्रशांत आले तर मग आम्ही निघू. आणि तुम्हाला आज माझा लुकही दाखवते. हा जो ड्रेस आहे हा मी ॲक्च्युली माझ्या या 11th ॲनिव्हर्सरीसाठी घेतला होता, पण जसं की मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं की मी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेटच केली नाही, तर हा <laughs> ड्रेस घालायचा राहूनच गेलेला. तर आज मला चान्स मिळालेला आहे, तर मी छानपैकी माझी कसर जी आहे ती भरून काढलेली आहे. आणि आता तुम्हाला घेऊन जाते party ला. सगळे आपले इंडियन्सच असणार आहेत आणि कशा प्रकारे सेलिब्रेशन होते वगैरे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर स्टे ट्यून, शेवटपर्यंत व्लॉग पहा. आणि व्लॉग माझे जर आवडत असतील तुम्हाला तर माझ्या व्लॉग्सला थोडं भरभरून प्रेमसुद्धा द्या, लाईक्स करा, कमेंट्स करा छान छान आणि इतरांसोबत शेअरसुद्धा करा. फक्त आता लास्ट थिंग राहिली आहे, ते म्हणजे माझं हे सगळ्यात फेवरेट हे आहे, फेवरेट परफ्यूम आहे. मी फ्लेक्स नाही करत इथे, बट या परफ्यूममुळे मला खूप जास्त कॉम्प्लिमेंट्स मिळाले आहेत. म्हणजे अशा रँडम लोकांनी सुद्धा मला अशा ट्रेनमध्ये म्हणा किंवा मी वॉक करते आणि मला अशा खूप कॉम्प्लिमेंट्स मिळाल्यात की I smell so good. तर आता हे तर मॅन्डेटरी आहे, party ला चालले तर आहे. आणि मी इतकी छान आता रेडी झाले आणि नेमकं आता पाऊस पडायला लागलाय. तर त्यांचं घर जे आहे ते 2-3 ब्लॉक्सच दूर आहे, बट वॉकच करत जाणार आहोत. पण नेमकं आता पाऊस पडायला लागलाय, तर बघूया कसं काय होतंय ते.
Is it's a pet?
Yeah, it's real.
Yeah, she's a pet. She's not wild.
Oh, it's a female?
Yeah.
Yeah.
Memories all I got, like an afterthought.
Yeah, just touch it.
No, she's a boa constrictor. She's a baby.
Well,
You can pet her if you want to.
you can just touch it, like
Look, she won't hurt you. Watch. She's not gonna hurt you.
see, just small touch.
See, she's not slimy. She's dry.
That's nice.
She's very soft.
So cute.
I mean, she's just a baby. She's not even a year old.
How big is your girl?
Oh my God.
Six and a half.
Oh my God, that's amazing.
She's a mixed breed.
आम्ही जस्ट आत्ता स्नेक बघितलंय. तर आता आम्ही इथे पोहोचलोय आणि आम्हाला खाली घ्यायला छोटासा होस्ट आलाय, वियांचा friend.
Hey, whatever, friends. There's probably a lot.
Oh, there is the elevator going up.
Yes.
Where's the party?
Oh. Where is it? Oh yeah, B1.
B1.
Yeah. I remember Go! Where you? Where you go? He saw you. Yeah, I What did you see first? He saw you. Yeah, I
Cheers.
Happy birthday.
Happy birthday.
बीबी की बात माना करो वरना पीने नहीं पीने को मिलना खत्म हो जाएगा।
Sanjeet, you were saying I'm the fifth one I win. You literally passed me 5 times. I won. How? I shouted. You just looked at me and you said, no, was he the only one outside? Change it. Black shoe, black shoe, black shoe. Change it.
मुझे लगा क्रिश डांस करने गए. हाँ, लिटरली.
Happy birthday to you.
किती सगळ्यांचा घे.
Happy birthday, dear Krishna. Happy birthday to you.
Say.
Are you 30?
डान्स करोगे इसके ऊपर? Bye bye, see you tomorrow. तर रात्रीचे 1 वाजलेत आणि घरी आलो आहेत आता आम्ही. party खूप छान होती आणि सगळे दिल्लीची गँग होती, म्हणजे जेवढे पण काही कपल्स होते हे सगळे दिल्ली, पंजाब त्या साईडचेच होते. आम्हीच फक्त एकटेच मुंबई महाराष्ट्राचे. आणि छान होती party, वेगळं काहीतरी एक्सपिरियन्स होता. पंजाबी ग्रुपमध्ये फर्स्ट टाईम होतो, तर फन केला. प्रशांत वगैरे भरपूर डान्स केला आणि मुलं भरपूर खेळले. ॲक्च्युली काल वियांची गेली होती डे केअरमधून आफ्रिकन सफारी, जंगल लायन सफारी आहे काहीतरी, तिथे त्यांची टूर गेलेली स्कूलमधून. आणि दिवसभर बहुतेक त्यांचं उन्हातून फिरणं वगैरे झालं ना, तर वियानला ताप आलेला. तर काल संध्याकाळी होता त्याला ताप, दिवसभर वगैरे नव्हता, पण पुन्हा थोडंसं बहुतेक त्याचं अंग पण गरम व्हायला लागलेलं. तर त्याला मी पूर्ण टाईम मास्कच घालून ठेवलेलं, बट तरी पण वियानला अंग गरम होतं म्हणून खेळायचं काय सोडत नव्हता, भरपूर खेळला वगैरे. आणि आता घरी आलो आहे, त्याला कपडे चेंज करायला लावले आणि मी सुद्धा आता तुम्हाला डायरेक्ट उद्या भेटेन.
The next day.
तर आज आहे नेक्स्ट डे आणि आज आम्ही आलेलो आहोत नेथन फिलिप्सला. जेव्हा आम्ही कॅनडामध्ये मूव्ह झालो टोरंटोमध्ये, तेव्हा पहिल्याच आठवड्यात आलेलो ना प्रशांत, आपण केव्हा आलेलो? प्रशांत इथे बिझी आहेत जरा, माझे फोटोशूट करताय.
पहिल्या आठवड्यात.
तर तेव्हा आलेलो, त्याच्यानंतर घराच्या अगदी जवळ आहे पण कधी यायला चान्सच मिळाला नाही. एक दोनदा इव्हेंट्स होते तेव्हा आलेलो आणि त्याच्यानंतर आज आलो आहेत आम्ही इथे. तर ही एक टोरंटोमधली आयकॉनिक स्पॉट आहे आणि बरेचसे टुरिस्ट वगैरे इथे फिरायला येतात. तर इथे आजूबाजूला कसं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि त्यासोबत आता पुढच्या या कमिंग वीकमध्ये फ्रायडे टू संडे आर्ट फेअरसुद्धा होणार आहे. तर त्याचंच प्रिपरेशन सगळं टेंट वगैरे बनवणं वगैरे सगळं चालू आहे. तर मी आजूबाजूचं सगळं माहोल तुमच्यासोबत शेअर करते.
If I ask you, don't hold back on me. Only better if you said it in a new light. We can see everything clear.
Are we really happy here?
7 वाजलेत आणि तिकडे घड्याळ वाजायला लागले.
There's a shadow.
संध्याकाळचे 7 वाजलेत आणि इतकं भयानक ऊन लागतंय ना, म्हणजे इतकं शार्पनेस आहे त्या उन्हामध्ये. आता उठून आम्ही इथे सावलीत आलो आहेत आणि हे जे पाठीमागे स्टेज काइंड ऑफ जे दिसतंय ना तुम्हाला, तर इथे सगळे प्रोग्राम्स होतात. जसं आता ऑगस्टमध्ये इंडियन फेस्टिवल पण होईल, ज्याच्यामध्ये आपले सगळे Indians taste of India, sorry, taste of India होतं, ज्याच्यामध्ये 15 ऑगस्टच्या निमित्ताने इथे सगळे आपले इंडियन क्युझिन्स वगैरे जे काही फेमस आहे मुंबई, महाराष्ट्र, नंतर गुजरात, पंजाब वगैरे सगळं food स्टॉल्स लागतात आणि भयानक गर्दी असते. मी डेफिनेटली मला वेळ मिळाला तर मी नक्की येईल आणि तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करेन. तर आता आम्ही इथून निघतोय आणि आज डिनर आम्ही बाहेरच करणार आहोत. तर आता जस्ट असं इथून चालत चालत फिरतो, तुम्हालाही आजूबाजूचा परिसर जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करते.
Rising on the wall. Through a bottle. I can stand up tall. Call up my new friend, ask her if she's doing.
आता आम्ही डिनरसाठी निघालो आहेत लिटिल तिबेटला. आमची सगळ्यात फेवरेट जागा आहे, फेवरेट रेस्टॉरंट आहे आणि खूप छान स्पायसी तिबेटियन food मिळतं. तर खूप दिवसापासून आमचं मन झालं होतं की काहीतरी असं स्पायसी वगैरे खाण्याचं, momos वगैरे. तर आता तिथे चाललो आहेत आम्ही.
Oh, sober. When we're sober, we're so afraid of getting bored. When we're so
What?
मी काय बोलायला पाहिजे होतं?
You should say that we are like going to Little Tibet, but we saw like this Momo place, but so we just went there instead to try it.
Why? Okay. तर आता आमच्या पाठीमागे ना लिटिल तिबेट आहे. ॲक्च्युली आम्हाला तिथलं सगळे पदार्थ आवडतात आणि आम्ही स्पेशली ते खाण्यासाठी इथे आलो. बट आतमध्ये गेल्यानंतर भरपूर लाऊड टीव्हीवर काहीतरी त्यांचा प्रोग्राम चालू होता आणि त्यांच्याच कल्चरचे लोकं, सगळं फुल रेस्टॉरंट भरलेलं. तर आम्ही तिथे बसलो नाही आणि आता इथे एवढं कॅबने आलो आहे, तर इथे समोरच त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट मोमो कॅफे म्हणून आहे. तर इथे आता आम्ही पॅन फ्राईड मोमो ट्राय करणार आहोत आणि मग त्याच्यानंतर आम्ही डिसाईड करू डिनरला कुठे जायचं ते. तर अशा प्रकारे आहेत पॅन फ्राईड momos. Prashant, आता आपण कुठे चाललोय?
आता आपण असंच हा एरिया एक्सप्लोअर करूया. आम्ही ज्या पूर्वीच्या रेस्टॉरंटमध्ये गेलेलो तिथे खूप सारी गर्दी असल्यामुळे आम्ही तिथून निघालो.
अच्छा,
आता दुसरा रेस्टॉरंट हे केलेलं आहे, एक सर्च केलं आहे, गुगल केलं आहे, तर तिथे त्याचे रिव्ह्यू पण खूप चांगले आहेत आणि वेटिंग पण जवळजवळ अर्धा तासाची आहे, म्हणजे चांगलं असावं अशी आशा करतोय.
ओके.
तर आम्ही बुक केलं टेबल, अर्धा तास आता वेटिंग आहे, तर आम्ही एक्सप्लोअर करतोय बाजूचा एरिया. पण इथे बघितल्यानंतर कळालं इथे खूप सारे जास्त तिबेटियन रेस्टॉरंट खूप जास्त आहे. बहुतेक मी गुगल केल्यानंतर असं कळालं की ह्या एरियामध्ये बेसिकली तिबेटियन कम्युनिटी जास्त असल्यामुळे इथे जास्त करून तिबेटियन, नेपाळी हे रेस्टॉरंट खूप दिसतील तुम्हाला आजूबाजूच्या स्ट्रीटवर, पर्टिक्युलर ह्या क्वीन स्ट्रीट पार्टमध्ये, क्वीन स्ट्रीट वेस्ट.
हे कुठलं आहे? क्वीन स्ट्रीट वेस्ट आहे.
पण ही बेसिकली ही जो एरिया आहे तिथे जास्त डॉमिनंट नेपाळी कम्युनिटी असल्यामुळे ह्या इथे रेस्टॉरंट जास्त आहेत.
ओके, सो जे कोणी इंडियन्स आहेत तर इंडियन डेफिनेटली ट्राय करू शकतात, जर त्यांना आपल्या सगळं स्पायसी food वगैरे आवडत असेल तर.
हां, नक्की. येस, नक्की. तुम्हाला जर momos खायचे आहेत, काय वेगळं म्हणजे एक करू शकता, ट्राय करू शकता.
तुम्ही बघू शकता किती वेटिंग येते आता.
Now can I start running there? Mama.
Yes,
It's someone else
काय
I can't go on with no one to rely on. Where do we go, go?
Stay there only.
Where do we go, go?
तर आता आमचं डिनर करून झालंय आणि तुम्ही आता गर्दी बघितली, भरपूर जास्त. आता जवळपास 10 वाजत आले आहेत आणि तरीसुद्धा वेटिंग आहे. तर तुम्ही अंदाज लावू शकता रेस्टॉरंट किती छान आहे, टेस्टी सगळं food होतं. आणि फर्स्ट टाईम आम्ही या रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि आम्हाला आवडलं. नेक्स्ट टाईम आम्ही नक्की पुन्हा एकदा व्हिजिट करणार आहोत. तर जे कोणी डाऊनटाऊनमध्ये आहेत किंवा क्वीन स्ट्रीट वेस्टच्या आसपास वगैरे राहतात तर ते नक्की, ज्यांना स्पायसी food आवडत असेल, असं इंडियन असं ज्याला momos वगैरे, दिल्लीवाले पण momos ऑप्शन्स होते जे आम्ही अर्थातच ट्राय नाही केले सगळं काय, बट जे तुम्हाला काय आवडतं वगैरे तर तुम्ही नक्की ही प्लेस ट्राय करू शकता. आणि आता आम्ही कॅब बुक केले, कॅबसाठी वेट करतो. तर I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असणार आहे. आवडला असल्यास नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला भरपूर प्रेम द्या, लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि इतरांसोबत शेअरसुद्धा करा. आणि त्याचसोबत फक्त व्हिडिओ पाहू नका, तर त्यासोबत सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Please like and subscribe.
Where do we go, go, yeah? Where do we go,
The food which we just ate was very good, but your food is way better than that.
What happened?
So afraid
माझं सोना.
Sober. It's a different life when it's over.